तिला ताब्यात घ्या. तिच्याकडून नक्कीच काहीतरी सुगावा लागेल आपल्याला त्या दोघांच्या ठिकाणाचा. थोडा वेळ विचार करून अनिल बोलतो. आणि त्याचनंतर वंदना, त्यासाठीच आम्ही आमची टीम भानुदास यांच्या घरी पाठवली आहे. एकदा का वंदना हाती लागल्या की सदाशिवरावला पकडायला आणखीनच सोपं जाईल. पोलीस इन्स्पेक्टर आणि अनिल एकमेकांशी बोलत असतात. मला माहीत आहे सदाशिवराव आणि त्यांची बायको सध्या कुठे असतील ते. तो दोघांच्या अगदीच मागून दरवाजात उभा राहिलेल्या व्यक्तीचा आवाज येतो. दोघेही दरवाजाच्या दिशेने बघतात. अनिल तर त्या समोरच्या व्यक्तीला बघून खुर्चीवरून उठून उभा राहतो. किंचित आठ्यांचं जाळं तयार होतं त्याच्या कपाळावर. तो समोरचा व्यक्ती आणि अनिल एकमेकांकडे बघत होते, तर पोलीस पण समोरच्या व्यक्तीला बघून शॉक झालेले होते. मीरा, तू इथे? हा, अनिल समोर येत बोलतो. समोर मीरा तिच्या नवऱ्याबरोबर आणि मुलीला घेऊन उभी होती. हो सरपंच, दामिनीबद्दल समजलं तसं तिला भेटायला हॉस्पिटलमध्ये गेले होते. तिथे समजलं की हे सगळं आजी आणि आजोबांनी केलं आहे आणि आता पोलीस त्यांच्या तपासात आहेत. मीरा आतमध्ये येत बोलते. तिच्याबरोबर तिचा नवरा रमेश पण केबिनमध्ये येतो. अनिल मात्र त्याच्याकडे बघून साफ दुर्लक्ष करतो. हे रमेशला पण जाणवत होतं, पण सध्या तो कोणत्या परिस्थितीमध्ये आहे हे जाणून तो गप्प बसतो. इन्स्पेक्टर, कदाचित मला माहीत आहे सदाशिवराव त्यांच्या बायकोला घेऊन कुठे गेले असतील ते. रमेश इन्स्पेक्टरच्या समोर उभा राहत त्यांना बोलतो तसा अनिल त्याच्याकडे रोखूनच बघतो. त्याचे ते रोखून बघण्यामागचं कारण समजून रमेश आधी तर त्याची नजर खाली करतो, पण परत दुसऱ्या क्षणी त्याच्याजवळ जातो. खांद्यावर हात ठेवून त्याच्याशी बोलू लागतो. यावेळेस मी खरंच तुमची मदत करतोय सरपंच. तुमच्याबरोबर जे काही झालं ते खरंच खूप भीतीदायक आहे. मला माझी चूक कधीच समजली आहे सरपंच. विश्वास ठेवा माझ्यावर. मला फक्त तुमची मदत करायची आहे.
अनिल अजून पण त्याच्याकडेच रोखून बघत होता. पण सावकार आता जे काही बोलला ते खरं बोलतोय हे सत्य अनिलने त्याच्या डोळ्यात बघितलं होतं. म्हणून तो काही न बोलता त्याच्यापासून लांब होतो. सावकार, तुमचं तर सरपंच साहेबांशी अजिबात पटत नाही. मग आता तुम्ही त्यांची मदत करायला कसं काय धावून आलात? इन्स्पेक्टर संशयाने रमेशला विचारतात. कारण त्याची कृत्य अशी होती की अनिलच काय तर तो पोलीस इन्स्पेक्टर पण त्याच्यावर विश्वास ठेवायला तयार नव्हता. मी पण बाप आहे एका पोरीचा आणि आपल्या लेकराला साधं खरचटलं तरी जीव तुटतो आपला. तर आज सरपंचाबरोबर जे काही त्याला त्याबद्दल विचार केला. त्याच नंतर आता विचार केला, जर हेच आपल्याबरोबर घडलं असतं तर आपली काय अवस्था झाली असती? विचार करूनच अंगावर काटा आला. म्हटलं, जिथे एवढं पाप केलं आहे जिने तिथे एक पुण्य करून बघावं. काही चुकलं का माझं? रमेश आता थेट इन्स्पेक्टरकडे बघत बोलतो. तो जे काही बोलला त्याचं खरंच किती मोठा अर्थ होता. पाप ही जबाबदारी माणसाला किती बदलून टाकते ना, याचं जिवंत उदाहरण आता तिथे सगळ्यांच्या समोर होतं. त्याच्या बापाला तर सरपंचांनी खडी फोडायला पाठवलं होतं, पण त्यानंतर असा डाव केला की त्या घरात मीराच्याच आणि तिच्या बाळाच्या केसालाही धक्का लागणार नाही. त्याने अगदी विचारपूर्वक त्यांच्या प्रॉपर्टीचा अर्ध्याहून जास्त हिस्सा मीराच्या नावावर केला होता. त्यानंतर मीराने पण त्याला चांगलाच सुधरवला होता. वाईट धंदे तर कधीच सुटले होते. आता तो भले थोडंच असेल पण मेहनतीने करून खात होता. आणि हा बदल त्याच्यात त्यांची प्रिन्सेस जन्माला आल्यापासून झाला होता. त्याचा परिणाम समजा आज रमेश स्वतःहून त्याची मदत करायला धावून आला होता. त्याच्याकडे बघून तर अनिल पण आज थक्क होतो. सरपंच यांच्यावर नाही पण माझ्यावरती तर विश्वास ठेवाल ना? माझा नवरा खरंच सुधारला आहे आणि यांना मनापासून असं वाटतं की तुमची मदत करावी. मीरा पण तिच्या 2 वर्षांच्या मुलीला कडेवर घेऊन त्याच्यासमोर येऊन उभी राहते. त्याच नंतर मात्र आता इथे डोळे तर तिने तिथे पण भरून आले होते तिचे. सगळे शांत असतात. अगदी पिन ड्रॉप सायलेन्स होता केबिनमध्ये.
अनिल अजूनही आळीपाळीने मीरा आणि रमेशकडे बघत होता. म्हणतात ना, दुधाने भाजलेला टाक पण फुकून फुकून प्यावा. आत्ताच एवढ्या मोठ्या संकटातून बाहेर पडला होता तो. त्यात रमेश कसा आहे माहीत असताना त्याच्यावरती विश्वास ठेवणं मूर्खपणा तर ठरणार नाही ना? तो त्याच्याच विचारात होताच की का का मीराने कडेवर घेतलेली ती छोटीशी परी तिच्या बोबड्या स्वरात बोलते. त्याच्या शर्टची बाही खेचून ती त्याच्याकडे जाण्याची धडपड करत होती बहुतेक. तिला अनिलकडे जायचं होतं. तिची ती चाललेली धडपड बघून अनिल पण तिला मीराच्या हातून स्वतःच्या हातात घेतो. मन भारावून गेलं होतं त्याचं तिने मारलेल्या हाकेत. किती गोड वाटलं होतं त्याला तिचं असं हक्काने काका म्हणून हाक मारणं. ओले आमची छोटूशी गोड परी. नाव काय तुझं? अनिल लाडाने तिच्या केसांतून हात फिरवत तिला विचारतो. श्रावी. श्रावी नाव ठेवलं आहे तिचं. मीरा पुढे येत तिचं नाव सांगते. श्रावी, छान नाव आहे, पण माझ्यासाठी तू आमची परी, छोटूशी परी आहे, ओके? श्रावीमुळे का होईना अनिलच्या ओठांवर थोड्या वेळासाठी का होईना हलकसं हसू पसरलं होतं. ती पण मस्त त्याच्या केसांशी खेळत होती. सावकार, तुम्ही सांगा आम्हाला ते ठिकाण, म्हणजे आम्ही लगेच शोध मोहीम सुरू करतो. अनिलला हसताना बघून त्या इन्स्पेक्टरला पण थोडं हसायला येतं. कारण कालपासून तो त्याला बघत आला होता. आपल्याच माणसांनी त्याच्याबरोबर दगा केला होता. किती मोठं षडयंत्र रचलं गेलं होतं त्याच्याकाठी. त्याचं दुःख त्यांनी सुद्धा जवळून बघितलं होतं. सर, सांगण्यापेक्षा मी तुम्हाला त्या ठिकाणी घेऊनच जातो, चला. रमेश बोलतो. तसे थोड्या वेळाने सगळेच निघतात. तालुक्याच्या ठिकाणी बाहेर जाणाऱ्या रस्त्यावर काही जमिनी सोडल्यावर एक जमीन लागलेली होती. मातीचा रस्ता होता तर धूर उडाल्यामुळे समोरच काही क्लिअर दिसत नव्हतं. पण रमेशने सांगितल्याप्रमाणे ते ठिकाणही इथेच होतं. सावकार, अहो ही तर सगळी ओसाड पडलेली जमीन आहे, इथे पुढे काही दिसत नाहीये. गाडीतून खाली उतरताच इन्स्पेक्टर चौफेर नजर फिरवून रमेशला बोलतात, या माझ्या मागे. एका छोट्याशा बांधावरून लांबपर्यंत पुढे जाणारी पायवाट होती.
त्या पायवाटेवर चालत रमेश सगळ्यांना त्याच्या मागे यायला सांगतो. तरी अनिल आणि सगळेच पोलिसांनी इन्स्पेक्टर त्याच्या मागे चालू लागतात. आजचा भाग इथे संपतो. पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.